लोकसभेला प्रत्येक मतदारसंघामध्ये चार ते पाच उमेदवार उभे करून, प्रत्येक गावातील उमेदवार उभे करून निवडणूक यंत्र यंत्रणा तोडीस आणू असे म्हणणारे मनोज जरांगे पाटील, Maratha आरक्षणाच्या नावाखाली Maratha समाजाला एकी एकीकरण करून महाविकास आघाडीच्या मागे थेट उभे करणारे मनोज जरांगे पाटील आता परत विधानसभेत सुद्धा महाविकास आघाडीचेच समर्थक म्हणून मनोज जरांगे पाटील समोर येतील असा मला विश्वास नाही तर ठाम आत्मविश्वास आहे. सध्या मनोज जरांगे पाटील एकशे तेरा आमदार पाडू याची भाषा करतात. ते एकशे तेरा आमदार हे कुणाचे पाडतील आणि एकशे तेरा आमदार खरंच मनोज जरांगे पाटील पाडू शकतात का, याबद्दल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल बोललं तर तुम्हाला आठवतात मनोज जरांगे पाटलांचे ते वक्तव्य आणि कसे Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राच्या महाराष्ट्र एक सामान्य गावातील नेतृत्व महाराष्ट्राचं नेतृत्व कसं झालं आणि संपूर्ण Maratha समाजाचं नेतृत्व कसं झालं हे मनोज जरांगे पाटील यांनी दाखवून दिलं. पण मनोज जरांगे पाटील हे खरंच Maratha आरक्षणाची लढाई लढतात का? मनोज जरांगे पाटील हे खरंच Maratha Maratha आरक्षणासाठी सरकारसमोर मागण्या मांडतात का? की मनोज जरांगे पाटील फक्त शरद पवारांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनतेसमोर किंवा Maratha समाजाला sharad पवारांच्या मागे उभं करून मन सुप्रियाताई सुळे हे जे शरद पवारांचं स्वप्न आहे की त्यांना मुख्यमंत्री करायचं आहे, हे स्वप्न पूर्ण करण्याची जिम्मेदारी मनोज जरांगे पाटील पा पाडतात पार पाडतात का? याच्याबद्दल खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न तयार होतात. मित्रांनो, हे प्रश्न तयार होण्याचे कारण हे आहेत की मनोज जरांगे पाटलांच्या बद्दल त्या भूमिका, मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण हा मुद्दा मागे टाकून ज्या प्रकारच्या भडकावी भाषणं किंवा ज्या प्रकारच्या शब्दांची ते आता रेखाट मारतात की ज्या प्रकारचे शब्द हे वेगवेगळ्या नेत्यांसाठी वापरतात, म्हणजे महायुतीच्या नेत्यांबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी वापरलेले शब्द हे बघा आणि महाविकास आघाडीच्या या नेत्यांबद्दल वापरलेले शब्द हे मनोज जरांगे पाटलांचे बघा. मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांना कधीच दाद मागितली नाही की तुम्ही चार वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, महाराष्ट्राचे सॉरी देशाचे कृषी मंत्री दोन वेळेस असताना, देशाचे डिफेन्स मिनिस्टर आणि सलग पंधरा वर्ष महाराष्ट्र आणि केंद्र याच्या दोन्हीमध्ये तुमचे सरकार असताना तुम्ही Maratha समाजाला आरक्षण का दिलं नाही? तुम्ही शालिनीताई पाटील ह्या ज्या Maratha समर्थकाच्या Maratha आरक्षणाच्या खंदे समर्थक होत्या त्यांना मंत्रिमंडळातून का काढलं आणि त्यांची परत तुम्ही तिकीटसुद्धा का कापली? या प्रश्नाचं उत्तर किंवा हे प्रश्न मनोज जरांगे पाटील शरद पवारांना कधीच विचारताना तुम्हाला दिसणार नाही. मनोज जरांगे पाटील Devendra fadanvis यांच्यावरती बामणी कावा किंवा ब्राह्मण द्वेषाचं राजकारण करतात, म्हणजे ब्राह्मण द्वेष लोकांच्या मनामध्ये पसरवण्याचं, अनाजी पंत असेल किंवा बामणी कावा अशा प्रकारच्या गोष्टी करतात, घरा घरापर्यंत शिव्या देतात, म्हणजे शिव्या देण्याचं ते त्यांची पद्धत आहे. पण त्याच प्रकारच्या शिवा मनोज जरांगे पाटील ह्या कधी तुम्हाला महाविकास आघाडीच्या नेत्याविरुद्ध दिसता देताना दिसतात का? ह्याच प्रकारच्या शिवा ज्यावेळेस sharad pawar म्हणतात की माझा पाठिंबा Maratha आरक्षणाला आहे, पण माझा पाठिंबा obc तून Maratha आरक्षणाला obc तून Maratha आरक्षण मिळावं याला माझा पाठिंबा नाही, तर तुम्हाला त्यावेळेस sharad pawar चंद्र पवारांना मनोज जरांगे पाटील प्रश्न विचारतात का की Maratha समाजाने तुम्हाला आजपर्यंत मोठं केलं, Maratha नेता म्हणून तुम्ही जाणत्यात, Maratha नेता ह्याच Maratha समाजाने तुम्हाला समोर केलं आणि त्याच Maratha समाजाला याच्या आधी पण तुम्ही आरक्षण दिलं नाही आणि आतासुद्धा जेव्हा आम्ही obc तून आरक्षण मागण्याचा लढा लढवतोय तेव्हा तुम्ही Maratha समाजाला obc तून आरक्षणाचा पाठिंबा का देत नाही, हे प्रश्न मनोज जरांगे पाटील विचारतात का?
मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गावाकडे आलो आहे, गावा गावाकडल्या लोकांचे मूड्स पण मी डिस्कस करतो, विचार घे विचारात घेतो की कशा प्रकारे गावातल्या लोकांच्या मागण्या आहेत आणि गावातल्या लोकांना काय वाटतं की obc खरंच समाज एक होऊ शकतो का, त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल. तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सांगत राहा फक्त. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला जेवढं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता येईल मित्रांनो तेवढं करा, कारण की राष्ट्रविरोधी नॅरेटिव्ह चालवणाऱ्यांचे फॉलोअर्स तुम्ही बघा, ते फॉलोअर्स तुम्हाला लाखोमध्ये मिळतील, पण जे देशासाठी किंवा देशाचा नॅरेटिव्ह किंवा जे देशाचा नॅरेटिव्ह किंवा लोकांचा नॅरेटिव्ह समोर ठेवण्याचा प्रयत्न करतात त्यांचे फॉलोअर्स तुम्हाला खूप कमी मिळतील आणि त्याच्यामध्ये आमचे जे व्ह्यू पॉईंट आहेत ते लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. तर तुम्ही जर आम्हाला कोणतं सहकार्य करू शकत करू इच्छिता तर तेवढं एकच करा की तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर परत आपण व्हिडिओकडे बघू की मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचे हस्तक आहे आजपर्यंत असे लोक म्हणत होते आणि लोकसभेपर्यंत लोकसभेच्या आधीपर्यंत माझा कोणत्याही राष्ट्रीय पक्षाशी किंवा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही, हे जे आरक्षण आहे हा अ अ अराजकीय लढा आम्ही देतोय आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पॉलिटिकल पार्टीला आम्ही सपोर्ट करणार नाही किंवा कुणाच्या विरोधात नाही. पण ज्या प्रकारचं घाणेरडं राजकारण मनोज जरांगे पाटील यांनी obc च्या नेत्यांविरुद्ध केलं ते सगळ्यांनी बघितलं आणि Maratha समाजाची मोठ मनोज जरांगे पाटील यांनी बघे बांधली आणि खरंच मनोज जरांगे पाटील यांना त्या गोष्टीसाठी आपण जे म्हणतो की सपोर्ट द्यायलाच हवा किंवा त्यांचं ते त्यांना पुरस्कृत करायलाच हवं की त्यांनी Maratha समाज जो कधी एक होत नव्हता, जो वेगवेगळ्या ठिकाणी विखुरल्या वेगवेगळ्या पार्टीमध्ये विखुरला गेला होता, तो पूर्ण संपूर्ण Maratha समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभा राहिला. आणि त्या मनोज जरांगे पाटील यांच्या जो आशापूर्ण किंवा एक आशा धरून की मनोज जरांगे पाटील हे Maratha समाजाला रिझर्वेशन मिळवून देतील, ती आशा मनोज जरांगे पाटील यांनी लक्षात घेतली आणि लोकांच्या Maratha समाजाच्या इमोशन्सला हात घालून म्हणजेच रिझर्वेशनच्या इमोशन्सला हात घालून मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवारांचा डाव खेळण्यास सुरुवात केली आणि तो डाव म्हणजे supriya sule यांना मुख्यमंत्री करणं. होय मित्रांनो, supriya sule यांना मुख्यमंत्री करणं हे जे शरद पवारांचं शेवटचं लक्ष आहे ते लक्ष गाठण्यासाठी मनोज जरांगे पाटील सारखे हस्तक शरद पवारांनी पेरून ठेवले. ते Maratha समाजाचं रिझर्वेशन असो किंवा Maratha समाजा रिलेटेड जे काही मुद्दे असतील ते लोकांमध्ये लोकांच्या इमोशनलच्या इमोशनच्या मुद्द्यांना हात घालतील. त्यासोबत Maratha समाज जर एक झाला तर Maratha समाजासोबत मुस्लिम समाज असेल, मोठ्या प्रमाणावरती एस टी एस सी समाज असेल, हा समाज जो शरद पवारांच्या बाजूने ते उभे करण्यात यशस्वी झाले. आणि त्याचा परिणाम आपण बघितला की दोन हजार चोवीसच्या जनरल इलेक्शन लोकसभेमध्ये bjp ला मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि पंधरावरती महायुती हे आटोपल्या गेली आणि जवळपास तीस तेहतीस सीटांवरती महाविकास आघाडी यांचा विजय झाला. मित्रांनो, आता मी परत त्या गोष्टीकडे येतो की मनोज जरांगे पाटील एकशे तेरा आमदार एकशे तेरा आमदार हे पाडू शकतात का? तर मनोज जरांगे पाटील हे एकशे तेरा आमदार पाडू शकतात हे कशाच्या भरोशावरती म्हणतात? तर मित्रांनो, ज्या प्रकारची मोठ मनोज जरांगे पाटील यांनी बांधली आहे ती मोठ म्हणजे Maratha समाजाची, मुस्लिम समाजाची आणि S T S T S C S T समाजाची. मित्रांनो, मोठ्या प्रमाणावरती जवळपास पस्तीस टक्के समाज हा Maratha समाज आज महाराष्ट्रामध्ये आहे, तो पस्तीस टक्के सरा समाज हा एकमूठ मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभा आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागे जर एवढा मोठ्या प्रमाणावरती समाज उभा असेल, मनोज जरांगे पाटील यांच्या मागे पस्तीस टक्के Maratha समाज, जवळपास बारा टक्के मुस्लिम समाज जो महाराष्ट्रामध्ये आहे आणि जो फक्त आणि फक्त bjp ला हरवणं हेच त्याचं एक एकमेव उद्दिष्ट असतं, त्यासोबत बारा टक्के एस सी एस टी समाज आहे, तर त्याच्यातले काही वोट हे जे प्रकाश आंबेडकर यांना जातात पण मोठ्या प्रमाणावरती पारंपरिक एस सी एस टी हा मतदार काँग्रेस यांचा मतदार राहिलेला आहे. आणि ज्या प्रकारच्या योजना किंवा ज्या प्रकारचे स्टेटमेंट हे आज uddhav thakre देतात, त्यामुळे मुस्लिमांचे सगळ्यात मोठे नेते म्हणून जर कोणी उभरले असेल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तर ते उद्धव ठाकरेंनी उभरल्या गेले आहेत. त्यामुळं एवढी मोठी वोट बँक ही महाविकास आघाडीच्या मागे असताना एकशे तेरा काय तुम्ही एकशे पन्नास आमदारसुद्धा पाडू शकता. आणि मित्रांनो, माझं एक प्रेडिक्शन आहे, मी गावागावांमध्ये फिरतोय, मी obc च्या भरपूर ज्या जाती असतात, जसं आमच्या गा जसं मी आता वाशिम जिल्ह्यातील एका गावामध्ये आहे, तिथे माळी, आमच्या गा या गावामध्ये वंजारी समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती, गोपाळ समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. तर मित्रांनो, इथे जे भांडण आहेत ते गोपाळ विरुद्ध बाकी जाती असं असेल किंवा धनगर विरुद्ध बाकी जाती, वंजारी विरुद्ध असं विरुद्ध अदर जाती असेल, तर मी त्यांना लोकसभेबद्दलही विचारलं तर त्यांचं म्हणणं होतं की एक समाज म्हणजे गावातला वंजारी समाज ज्याच्या जिकडे वोट करेल त्याच्या विरोधात आम्ही वोट करेल. तर मित्रांनो, obc समाजामध्ये सुद्धा एकमत नसल्यामुळे हीच परिस्थिती बाजूच्या गावामध्ये आहे. तिथे Maratha समाज आणि वंजारी समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. तिथे वंजारी समाज हे म्हणतो की Maratha समाजाने जिकडे वोट केलं त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्ही वोट करेल. तिथे धनगर समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. तर ही जी फळी किंवा हे जे विभाजन obc मतांमध्ये आहे ते obc मतांमधलं विभाजन हे sharad pawar आंनी पक्कं ओळखून ठेवलेलं आहे. त्यामुळे शरदचंद्र पवार साहेबांना माहिती आहे की Manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वात जो Maratha समाज एक झाला आहे त्या एकी Maratha समाजाच्या एकीकरणाचा फायदा हा नक्कीच शरदचंद्र पवार साहेबांना मिळेल. आणि बिहारमध्ये दोन हजार पंधरामध्ये जे झालं तेच महाराष्ट्रात येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. मित्रांनो, हे तुम्हाला मी आज सांगून ठेवतो आणि त्या गोष्टीचं प्रूफ तुम्हाला येईलच येणार येत्या काळात. bjp ही पंचावन्न ते साठ सीट्सपर्यंत येऊ शकते किंवा त्याच्याही खाली जाऊ शकते. Eknath shinde हे वीस सीट्सपर्यंत येऊ शकतात आणि अजितदादा पवारसुद्धा एक वीस पंधरा सीट्सपर्यंत येऊ शकतात. तर एकंदरीत जर आपण असं धरलं तर शंभर सीट्सच्या जवळपास महा महायुती राहील आणि एकशे अठ्ठ्याऐंशी प्लस म्हणजे एकशे सत्तरच्या प्लसवरती सीट्स घेऊन महायुती यांचा विजय होईल. हा नक्कीच uddhav thakre हे एक ऑप्शन असू शकतात. एक sharad pawar यांच्या मनसुबे जे आहेत supriya sule यांना मुख्यमंत्री करण्याचे, ते जर रोखण्याचं काम कोणी करू शकेल तर ते फक्त uddhav thakre करू शकेल. तर तुम्हाला काय वाटतं हे सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.